राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेला शक्तीपीठ महामार्ग निर्माण करण्यासाठी अनेक अडचणी येत आहेत. एकूण 12 जिल्ह्यातून जाणारा शक्तीपीठ महामार्ग अनेक शेतकऱ्यांना भूमिहीन करेल, त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होईल, असा धोका दाखवत अनेक शेतकरी व शेतकरी संघटनांकडून शक्तीपीठ महामार्गाला विरोध केला जात आहे. मुख्यमंत्र्यांनी नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाच्या भूमी अधिग्रहणाचे आदेश दिले तेव्हापासून काही जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्गाला मोठा विरोध केला जात आहे. शक्तीपीठ महामार्ग निर्माण झाला तर राज्याच्या विकासाला गती येईल, राज्यातील अनेक कुटुंबांना रोजगार मिळेल, शेतकऱ्यांसाठी बाजारपेठेच्या संधी उपलब्ध होतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तीन महत्त्वाच्या शक्तिपीठांना जोडणाऱ्या या महामार्गामुळे लोकांना देवदर्शनासाठी फार लांबचा प्रवास करावा लागणार नाही, असं सांगत यवतमाळ आणि नांदेड या जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाला आपला जाहीर पाठिंबा दर्शवला आहे. त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातून देखील शक्तीपीठ महामार्गाला पाठिंबा दर्शवला जाण्याची शक्यता आहे. एकीकडे शक्तीपीठ महामार्गाला विरोध दर्शवला जात आहे, तर एकीकडे काही शेतकऱ्यांकडून शक्तीपीठ महामार्गाला पाठिंबा दर्शवला जात आहे. शेतकऱ्यांकडून या महामार्गाला विरोध करण्यात येण्याचं मोठं कारण म्हणजे जमिनीचा मिळणारा कमी मोबदला. यामुळे शेतकऱ्यांकडून शक्तीपीठ महामार्गाला विरोध केला जात आहे. सरकारने शेतकऱ्यांना भरीव मोबदला द्यावा आणि जमिनी घ्याव्यात तरच शेतकरी आपली जमीन सरकारला देतील, असा विरोध करणाऱ्या काही शेतकऱ्यांकडून सांगितले जात आहे. त्यामुळे अशातच नांदेड व यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाला पूर्णतः पाठिंबा दर्शवला आहे. तुम्हाला या शक्तीपीठ महामार्गाबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या शेतकरी समाधान या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.